हाय. कोण कोण आहे ऑनलाईन?
टोटल याच्यामध्ये आठ गोळ्या असतात ना? आठ का 10 गोळ्या?
बघूयात.
चला करूया.
अब तू भी करके अपने बाइक को
इसको बोलते घोड़ा.
और तेरे को चलाने आएगी.
अभी हम दोनों ही बना रहे हैं.
हो गया.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे?
मी येतो, थांबा तुमच्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
हॅलो. हॅलो.
अबे कुत्ता है.
हाय.
अबे कुत्ता कहीं का.
करंट मारेल मी. काय कुत्ता बित्ता लावलाय?
तुमचं नाव एवढं चांगलं बोलतो तो शब्द.
कोण आहे?
जा, मम्मी बोलवते, जा. आपण लाईव्ह येतो.
मी रील बनवायला थांबलो.
झालं का जेवण मंडळी?
ओ काका, माझं पण बघा. मी तुम्हाला चॅनल सांगितलं ना, त्याच्यावर मी येतो लाईव्ह आता.
ओए स्पाइडरमैन, उस तरह से वो स्पाइडर का बनने की स्पाइडरमैन अपनी बाइक बन चुकी है. स्पाइडरमैन वाली, स्पाइडरमैन वाली बैग पहनो.
आत्ताच जेवण झालेलं आहे आमचं.
ओए स्पाइडरमैन वाली बैग.
आम्ही बघत आहोत युट्यूबला कोण लाईव्ह आहे.
काकाच्या याच्यावर जाऊया लाईव्ह. म्हणजे काका ते हे आहेत ना, आपण त्यांच्या बघूया.
चल चलो.
काकांचा बघे मेसेज.
चल चलो, स्पाइडरमैन वाली.
तुमच्या मोबाईलवरून पाठवा. माझ्या खरं मम्मी गेलो ना एकदा पप्पाच्या मोबाईलवरून पाठवून बाहेर.
चलो चलो.
हळू.
ये तुम्हें नहीं जाना ये ना.
मम्मीने बोलवलं.
हॅलो.
तुझ्या मम्मीने बोलवलं.
कोण आहे?
बाबू, रडायचं नाही. मोबाईलवर लाईव्ह येईल, लाईव्ह येईल, लाईव्ह येईल मोबाईलवर. पुरणपोळी कुणी खाल्ली?
मेरी किस्मत में खुशियों से
तुला हवी पुरणपोळी अजून? उद्या स्कूलला नाही ना?
हॅलो, हाय.
आत्ता आता नको.
कोण कोण आहे लाईव्ह?
तो डॉगी असतो, तो मला भीती वाटते. तो डॉगी ना असा येतो. असं दिलं ना, असं घाबरतो. अरे अरे अरे.
आमचे सांगलीचे कुठे गेले भैया? राष्ट्रवादी प्रेमी सांगली.
ए, बॅग कुणाची आहे? ही बॅग कुणाची आहे? आज होमवर्क कधी करणार? होमवर्क कधी? वाजले बघ किती? वाजले बघ किती? 10, 10:30.
मला तिकडून जाऊ.
ह्याला दाखव रडताना.
<laughs>
हा बघा कसं रडतोय हा. कोण लाईव्ह असेल तर बघा, तुमची मुलं पण अशीच रडतात का? हा, अशीच रडतात का?
हा बघा आता पुरणपोळी खाऊन झाला आणि रडतोय.
आता रडतोय का तर त्याचे फ्रेंड्स गेलेत.
पुरणपोळी खाऊन. आणि हे रडोबा आपले रडतय.
आता खेळायचं, आता खेळायचं टाइम नाहीये.
कशाला?
सांगा कशाचा टाइम आहे? कोण कोण आहे लाईव्ह? कोण कोण आहे?
स्लीपिंग टाइम.
स्लीपिंग टाइम आहे आता, है ना चिकू? नाही मग काय करायचं? खेळायचं. आता कोण खेळतोस म्हणून?
<laughs>
बापरे, 10:15. आता ही वेळ नाहीये.
घड्याळात वाजले 12.
घड्याळात वाजले 12. आता मम्माचा
बाबा
सारा
चढेल पारा.
बाबा तरे थाळा.
ठाक ठडाक ठडाक.
पुरणपोळी खाण्यात एक तास गेला, चिकून नाही अभ्यास केला.
पुरणपोळी खाण्यात खरंच एकच तास गेलाय. चिकूने अभ्यास केला दिवस.
आणि बनवण्यात माझी मेहनत के बाबा वायाच ना. आता आता बोलतो मला ह्यांनी
बाबा
हम्म.
सांगितलं पण नाहीये पोळी कशी झाली.
बाबा बीचवर चला, बीचवर.
अरे देवा, आता बीच वर चला.
ऍक्च्युली मला ह्यांनी सांगितलं नाही पोळी कशी झाली.
मम्मी बीचवर जा बाबा चाल.
चिकू तू सांग ना कशी झालेली पोळी?
मस्त.
मस्त, अमेझिंग. ए मी बनवलेली, बाबांनी नाही.
जितेंद्र भैया राधव, राष्ट्रवादी प्रेमी सांगली. 12 नाही वाजले अजून, 10:18 झालेत आत्ताशी.
बाबा बाबा बीचवर चला, बीचवर.
ओके ओके,
बाबा बीचवर चला.
<laughs>
धन्यवाद भैया. नमस्कार, कशा आहात? बरे आहात का?
नमस्कार चिकू.
आमचा शिंगर, छोटासा शिंगर,
बाबाचा बोबडी.
सिंगल आहे तो, सिंगल <laughs> एकच आहे.
सिंगल आणि शिंगर.
खूपच खूपच बेकार जोक होता.
इकडे बसा. कशा आहात? झालं का जेवण?
चिकू चल आपण तिकडे बसूया.
कुठे
ये बाबाच्या मागे.
बाबा? थागे बाबा.
आज संपी नाही
चंपी नाही.
आणि आज असं तर काय
रात्री तुम्ही बोलले होतात लाईव्ह घेतो.
बतायचा गोलदार
<laughs>
लाईव्ह घेतलेला.
रे बाबा उडू नको.
पण तुम्ही नव्हतात अवेलेबल चिकू.
शांत.
बतायचा गोलदार रे बाबा उडू नको.
अरे
नो चिकू असं नाही बोलायचं.
हाय आनंद चव्हाण, हाय. घेतलेला लाईव्ह रात्री.
हा पण नव्हतं कोण.
नव्हतो कोण, आम्ही होतो जवळजवळ 10 मिनिटं मी लाईव्ह होतो.
14 मिनिटं.
हा, त्याच्यानंतर मी डिलीट मारून टाकलं ते.
<laughs> कोण आलेलं आहे?
कशात?
अनंत चव्हाण. अर्णव, तो बघ अर्णव दादा आलाय बघ लाईव्ह.
बरी आहे ताई.
तो बघतोय.
ताई तुमची बरी आहे. भावाला कशी विसरल लगेच?
<laughs> नाही नाही, असं कसं विसरणार?
हॅलो दादा.
मस्त आहे, मस्त आहे.
हॅलो दादा.
आज पुरणपोळी करून खरंच जमायला झालं.
हॅलो दादा.
अर्णव दादा आहे, बोलतोय अर्णव दादा.
काय झालं तुला?
से हाय चिकू.
हा.
बॅक कर.
मामा.
ओ मामा.
त्याला मामा बोलला.
अर्णव दादाला. आज काय स्पेशल जेवण केलं?
का डायरेक्ट स्विगी?
तो बोलतो की मटन स्पेशल केला.
<laughs> काय करतो?
मम्मी.
काय बोलतोय अर्णव?
मम्मी, त्याच्या मम्मीने मटन बनवलेला.
बोलतोय, बोल. आज मटण सोमवारी?
<laughs>
ते झालं की काल संडेला?
त्याच्या मम्मीने चिकन बनवलेला.
हो का? तुला बोलवलेलं?
नाही.
मग?
कॉल करून.
कॉल करून सांगितलं?
मी लवकर येणार आहे.
ओ.
त्याच्याकडे लवकर जाणार.
अच्छा, त्याच्याकडे लवकर जाणार आहे.
बोला, काय बोलता, काय विशेष?
आणि दादा सोबत तिकडे खेळणार.
अजून कोण कोण आहे ऑनलाईन?
अर्णव दादा, काल चिकन केलेलं की मटन?
आमचं फ्रेंड सर्कल बराच आहे.
चिकन.
एकदम फ्रेंड सर्कल, हार्डली friend circle.
बाबाई.
बंधू आपले बंधू कुठे हरवले वाटतं.
बंधू बाप.
काका कुठे आहेत? काका, आम्ही आता काका झालेलो आहोत.
बोल बोल, काय?
बाबाला त्याची आपण प्लॅनिंग करतोय.
बाबाला लुटायचं प्लॅनिंग काय नाही. ठीक आहे, ठीक आहे, मजेत मजेत मजेत. झालं का जेवण? सांगलीचे आमचे मित्र राष्ट्रवादी प्रेमी, जेवण झालं का आपलं?
लुटायला? बाबाला कसं लुटायचं?
अरे तंदुरी बिर्याणी कशाला रे बाबा खाता? आज सोमवार आहे, उपवासाचा वार आहे, शंकराचा वार आहे, त्यामुळे तंदुरी बिर्याणी खाऊ नका.
ह्याचं काय वेगळंच चाललंय इथे. बाबाला कसं लुटायचं मला पर्याय सांगतोय.
अरे बाप रे.
घाबरू नकोस, बाबा बाहेर गेला की पॉकेट मधून मी काढून घेते पैसे.
डीम.
टेन्शन नको, एवढं का आपल्याला प्लॅनिंग करायची गरज नाही.
<coughs> डीम टमा तरीच मी बोलतोय.
बाबाने ऐकलं आपल्या.
आता आपण आता
नाही करायचं असं, बॅड मॅनर्स.
हाय.
तेव्हा काय म्हणतोय दादा? अरे तंदुरीवरच अडकलाय हा.
मम्मी, आता प्रथमेश दादा लाईव्ह मध्ये आलाय.
हो, तो पण आहे. नाही, अर्णव दादाच दिसतोय. प्रथमेश पण आहे का अर्णव तुझ्यासोबत?
हा, हाय.
नाही. चला, आता कोण कोण येतोय ऑनलाईन?
लाईव्ह कोण कोण येतंय?
प्रथमेश दादा
जितेंद्र भैया ऑफलाईन झाले वाटतं.
नाही, तुम्ही जास्त.
आम्हाला तुम्ही पाच पाहिजे, पाच.
काय पाच पाहिजे?
खूप पाहिजे, जास्त पाहिजे.
जास्त पाहिजे आम्हाला. मग तुम्ही 30% पाहिजे.
30%.
मग 30% लोक पाहिजे.
ओके, तंदुरीवर नाटक लाजून ओ.
आणि आपण बाबा
कमेंट्स. आनंद चव्हाण, आपली कमेंट वाचलेली आहे.
नाही.
बरं वाटलं तुमची कमेंट्स वाचून. आज वाटतं माझा मुलगाच माझी चंपी करणार. चंपी अरे लोक कुठं मारतोस?
काल बायकोने केली ना? चिकू, लागेल, असं नाही करायचं. बाबाला कमी, तुला लागेल.
डम डम डम.
डीम टबाक डुम डुम.
मम्मी, आपण असं एकावर एक पडतोय.
हो का?
हे बघ.
ये.
ये आ गया.
हो?
और लोग फिर से के साथ होगा.
काही म्हणतो.
नीचे गिर गए थे.
किधर गिर गए थे?
चलो फिर से.
इतने जल्दी नहीं गिरने.
तुझ्या स्कूलचं नाव काय आहे?
गुरु गुरु बनील.
आणि तू कोणत्या स्टँडर्डला आहेस? Junior KG.
Junior KG. काय मी सीनियर केजी ला.
काय, तू सिनियर केजीला होतास आणि आज ज्युनियर केजीला आहेस? अबू, ग्रो करायचं असतं, डाऊन नसतं व्हायचं.
वरती जायचं आपण.
हा, काय म्हणतो अर्णव दादा? आम्ही 10 जण इथे बसलेले आहोत. 10 जण एक एक एका मोबाईलमध्ये टोकवण्यापेक्षा वेगवेगळे बघा.
मी मी दादा त्याच्या मोबाईल मध्ये बघतो आपल्याला.
हो.
अच्छा.
बघ.
काय म्हणतोय?
हाय प्रथमेश दादा.
अच्छा, तंदुरीवर कशाला अटक अटक भटक चांदणी चटक जिभेला आला फोड फोड घरचा पाहुणा उठे ना.
जितेंद्र भैया काय बोले ना?
बोलतायत बोलतायत बोलतायत, पण आता तुम्ही बाकीचे कमेंट्स वाचताय, त्यामुळे जरा ते बिझी झालेत, कामात व्यस्त असणार, समाजसेवा.
बिझी झाले.
उद्याची प्लॅनिंग करा सगळ्यांनी.
नाही, असं नाही बोलायचं बाबाला.
मम्मीला पण उद्याची प्लॅनिंग करा.
काय बोलतो?
जा तू झोप जा बाबू.
कुठे?
घरी झोप जा, झोप जा. असं नाही बोलायचं, बॅड मॅनर्स ना चिकू.
मम्मी.
से सॉरी बाबाला, सॉरी सॉरी म्हण, सॉरी म्हण.
सॉरी सॉरी.
कोण कोण आहे?
मी आहे.
तू तर आहेस, पण अजून कोण कोण आहे ऑनलाईन?
हा, कोण कोण आहे रे अर्णव तिकडे? आर्या पण आहे. आर्या
बहुतेक ऑनलाईन गेम खेळत आहेत वाटतं सर्वजण मिळून एकत्रच.
हा. काय बोलतो? टेंगुळ बुक्की काय?
लावू का बुक्की टेंगुल.
ये दादा, दादा.
तिकडे मोबाईलवरून ये.
ये दादा इकडे.
नाही, इकडे ये. कशाला?
ये दादा, ये.
अरे हो हो.
दादा.
त्याचे दादा आलेले आहे, त्या दादाकडे चालला भेटायला.
जबाबदारी ह्याचीच घ्यावी.
दादा ये.
हळूहळू स्मरण.
अरे.
गेला तो, गेला.
दादा गेला आणि हा दरवाजा उघडून बसला.
चला, सगळ्यांचं जेवण झालं की नाही? कोणीच लाईव्ह नाहीये. भारी बनवते.
हम्म, हम्म, हम्म. ओके, चला, काय बोलता, काय विशेष? झालं का जेवण? झोपायची तयारी, काय गडबड? Okay okay, Anand Chavan, good bye, good night, see you. चला, आम्ही पण आता पण ऑनलाईन नसल्या कारणाने आम्ही पण गुड नाईट बोलायच्या तयारीत.
हा मम्मी, आता आपल्याकडे स्पायडरमॅन बॅग बाईक झाली, स्पायडरमॅन बाईक. आणि आपल्याला ही वाली ही घ्यायची. ही. चल, मी दोन आणि आता एकच एकच.
बंद कर. आम्ही आता थोड्याच वेळात रील बनवत आहोत, छोटी छोटीशी रील, शॉर्ट्स रील्स आणि यूट्यूबवर अपलोड करत आहोत. नक्की आवर्जून बघा आवडले तर आणि कमेंट्स करा. प्रमिला चव्हाण.
मम्मी, चल चल मम्मी.
अच्छा, ओके. कशात?
आपण गाडी जातोय झोंबीला मारायला.
बोला, बऱ्या आहेत ना? बऱ्या आहेत ना काकी?
मम्मी, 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 आपण कारने जातोय.
ओके ओके, नक्कीच नक्कीच
हा, जा जा, कारने जा.
मम्मी, बुगाटी कुठे?
बनवतो.
बुगाटी तुझी घरात पार्क केलेस?
हाय.
हा, मला ताप होते.
अरे देवा, मी बसले याच्या बुगाटीवर.
<laughs>
कुठे?
चिकू नाहीये इथे, हे बघ इथे.
चल, मी आता शकते, थांब. तू पण ह्या लेडी करून मी मारू शकतो.
हा, ठीक आहे, गुड.
कर कर कर, तू पण बसा. तुझी गन पण शोध.
ओके, बोला.
ग्रीन वाली.
हा, ग्रीन वाली गन आहे इथे माझ्याकडे. ही माझी गन आहे आणि आता आम्ही खेळणार आहोत.
तुझी गाडी पण शोध. हा, गाडी पण शोध तुझी.
इथे झॉम्बी येणार आहे समोर.
हे घे तुझी गाडी.
ओके, आणि मी त्या छोट्याशा गाडीत बसून, ही बुगाटी आहे, बुगाटी, ही बुगाटी.
लॅम्बोर्गिनी आहे.
लॅम्बोर्गिनी, ओके, ही लॅम्बोर्गिनी आहे.
आणि ही बुगाटी आहे.
ही बुगाटी आहे आणि ह्याच्यात बसून आम्ही जाणार आहोत झॉम्बीला मारायला. जो घरामध्ये कुठे लपलाय तो चिकूला माहिती आहे. चिकू, झॉम्बी आला?
नाही.
फायर.
थांब, नाही आलाय.
नाही, ओके. कोणावर फायर केला काय माहिती मी.
थांब थांब, बघ, मग तुझी बॅग काढ.
हात वर करा.
मग तुझी बॅग, मग तुझी बॅग काढ. झॉम्बी आले.
चिकू, चिकू, रिलॅक्स. एवढ्या लवकर नाही येणार झोंबी.
नाही, मग थांब, ते नाही येत आहे, लपले आहेत ते.
लपले?
हा.
आपण पण लपूया.
नाही.
आपण झोपूया.
नाही नाही.
आपण झोपलो तर येणार नाही ते.
हा?
आपण झोपलो तर येणार नाही ते.
नाही, आपण त्याला ते फायरिंग करूया.
कशी कशी फायरिंग करायची?
हे बघ, माझ्याकडे दोन गन आहे, तुझ्याकडे एक गन आणि तुझ्याकडे बॅग.
हा. मी सेफ झोन मध्ये नाही ना पण मग.
आपली ही दोघांची.
आणि बाबाकडे एक पण नाहीये.
तुम्ही झॉम्बीला मारायला रेडी आहे?
रेडी.
बाबाला आता उडवलंय.
बापरे! हे घे तुझी गाडी.
मी असं असं झोपून झोपून मारू बाबू?
नाही, झोपून मारायचा टाइम नाहीये.
कंटाळा नाही.
मम्मी, माझी बुगाटी.
ओके.
हा हा, ही बघ, ही आपली दोघांची बॅग.
तुझे पार्टनर कुठे गेले दोन्ही?
इथे दोन्ही पार्टनर.
अर्णव दादा आणि प्रथमेश दादा.
आपण तिघच खेळतोय.
ओके, आणि झॉम्बी कुठे आहे? तुम्ही पण सांगा तुम्हाला कुठे झॉम्बी दिसला तर आम्ही लगेच त्याला फायर करूया.
मम्मी, मी सांगतो.
ओके, होय, दिसला?
मम्मी, तिकडे मोठा झॉम्बी.
टडांग.
मम्मी, तिकडे मोठा झॉम्बी.
टाडांग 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 टाडाडाडा. अरे, हा चिकू आहे.
मम्मी, मम्मी, तिकडे मोठा झॉम्बी आहे, मोठा.
अरे, हा बाबा आहे. मोठा झोंबी कुठे आहे?
तिकडे बघ, रेडवाला.
रेड वाला.
हा हा, मार.
चिकू, मगाशी ती दोघं मला बोलत होती कारण मी रेड कलरचा गाऊन घातलाय. तू दुसरा बोल.
मम्मी, तिकडे ब्लू कलरचा झॉम्बी मोठा.
ओके, कुठे आहे? तू चायनीज बनवतोयस की झॉम्बी मारतोयस?
झॉम्बी मारतोय या गन या या सागरनी.
हा?
हा, ही मिलिटरी वाली गन आहे, मिलिटरी.
मिलिटरी वाली गन आहे?
हा, ही पोलीस मॅन.
अरे, मिलिटरी वाली गन कशी काय पोलिसांकडे? पोलिसांकडे रिव्हॉल्वर असते. काय म्हणता?
AK-47.
Mummy.
हा.
पोलीसवाल्याकडे पिस्तूल असते.
पिस्तूल असते. ही अत्यंत महत्वाची बातमी आपल्या हाती लागलेली आहे मित्रांनो.
ही दोन्ही पिस्तूल आहे.
पोलिसांकडे पिस्तूल असते आणि तू माझ्याकडे कुठे पिस्तूल करतोय?
ही पिस्तूल आहे.
हा, मला मारशील, घालशील गोळा.
दोन्ही आहे.
बरं, आपण करायची का फायर?
मम्मी, वो तिकडे.
आम्ही सध्या गेम खेळत आहोत. तू माझ्या कानात.
मम्मी, तिकडे ग्रीन वाला आहे.
हा.
ब्ल्यू वाला, ग्रीन वाला आहे.
कळलं कळलं मला.
तर मार, आपण दोघांना मारूया.
बाबाला मारू तुझ्या?
नाही, तिकडे बघ झॉम्बी एवढा मोठा.
माझ्याकडे बंदूक आहे समोर माझं.
तिघ तिघ झॉम्बी आहे त्याच्यामध्ये. हे बघ, ब्ल्यू, ग्रीन.
तुझ्या बाबाला सांग, मम्माशी कधी पंगा घ्यायचा नाही, नाही तर मम्माकडे डिस्काउंट करणार मम्मा डायरेक्ट.
मम्मी.
सांग बाबाला तुझ्या.
मम्मी, हे बघ, तिकडे झॉम्बी आहे.
अरे, घरात नाही झॉम्बी आपल्या. झॉम्बी तुमच्या घरात आहेत का? आपण झॉम्बी खेळतो, I mean zombie खेळतो. झॉम्बी कुठे आहे ते काय दिसतोय का कुठे कोणाला झॉम्बी?
नाही.
मग असंच खेळतोय.
आपण असंच खेळतो.
अच्छा, ओके. तो बघ तिथे. Come on.
नाही, हे बघ.
Shoot him.
हे बघ, इथे आहे ना मग झॉम्बी. 1, 2, 3.
4.
3, 3 आहे.
कोण आणलं?
मम्मी, फोर आहे, फोर.
हा, मार ना.
चल चल मम्मी, मागे या.
1, 2, 3.
कोण आहे?
घरात दारात दरवाजात एक झॉम्बी आलाय.
दादा आहे. प्रथमेश दादा आला. Yes, दादा. प्रथमेश दादा. अरे दादा, दादा, ये लवकर.
गेला तो. त्याला कॉल आला त्याच्या मम्मीचा, तो गेला पटकन. चला मग.
मम्मी, चलो चलो.
कुठे चलो?
चल, ज़ॉम्बी को मारने के लिए हमारे काम के पास.
हमके पास तुमके क्या है? तुमके पास क्या है?
मेरे पास बुगाटी है और तेरे पास लैम्बोर्गिनी है.
मेरे पास माँ है हाय.
मेरे पास आइसक्रीम है और मेरे पास ये बुगाटी है.
आईस्क्रीमने कसं मारणार आहेस तू? फेकून मारणार आहेस का त्यांना? काय चिकू?
अरे, माझ्याकडे गन आहे, गन. मी आईस्क्रीम खाता खाता गन नाही.
चिकू, तू खिलाडी आहे का? खिलाडी मधला अक्षय कुमार सारखं का बिहेव करतोय? मी एका हाताने हे करणार नाही, एका हाताने ते करणार नाही आणि
असं.
अच्छा, तुला माहिती आहे, हल्लीमध्ये एक शूटर होऊन झालेत आता ऑलिम्पिकमध्ये. एकदम इझिली त्यांनी मस्तपैकी खिशात हात घालून असं इझिली एकदम शूट केलेलं. तसं तुला बनायचं आहे का? खूपच परफेक्ट शूटिंग होतं त्यांचं आणि एकदम जबरदस्त निशाणा होता.
मस्त. जबरदस्त.
दाखवलेलं ना तुला मम्माने ऑलिम्पिक मधला तो गेम? त्याने किती कॅज्युअली केलेला, जसं काय अगदीच इझिली गोळी मारली त्यांनी, अगदी कूल मध्ये, कूल अंदाजात, खिशात हात घालून असं पॉइंट करून.
कुणाला? कुणाला मारला?
गेम होता तो बेटा, ऑलिम्पिक. हा.
तो आर्चरी गेम होता.
आर्चरी तिरंदाज असतो, हे निशाणा धरून.
निशाण मारला.
हा, बंदूकवाला एक वेगळा असतो, गनवाला, आणि एक आर्चरीवाला असतो. तुला कोणता आवडेल खेळायला?
गन.
गन, ओके. बाबा, आपण क्लासेस सुरू करूया, पण लहान मुलांना अलाउड नाही आहेत गन. तुला दिवाळीचे गन घेऊया सध्या.
हे माझं कधी
ओ my God, कितने सारे हैं इसके पास!
नहीं, मेरे पास दो ही है.
और ये?
ये मैंने नहीं, ये भी तेरे पास. ये मोटे बच्चे को अलाउड है और ये छोटे बच्चे को अलाउड है.
<laughs> ओके, मैं बड़ी बच्ची हूँ. ओके, तो अब से हम दोनों हिंदी में बात करेंगे. क्या बात करते हो? अरे, इधर देख के बात करो.
मैं सोच सोच रहा हूँ ज़ॉम्बी कहाँ पे रहेगा.
कहाँ पे है? तुम्हें दिखे तो बताना हमें भी. आप किसी को भी ज़ॉम्बी दिखे तो कॉल करना, स्मरण.
वो देखो, हेलो हेलो, वो देखो, ज़ॉम्बी आ गए.
तो मारो.
सामने. तुम भी बाबा, तुम भी मारो इसको.
नहीं, बाबा को मोबाइल ही पकड़ने दो, हम मारेंगे.
चलो.
ओ, पिचकारी नहीं है, होली खेली आज ना छोड़ेंगे.
मम्मी, हम लोग गाड़ी में बैठते हैं.
गाडी.
चलो, पीछे चलो.
तू बसशील रे बाबा, माझं कठीण दिसतंय जरा बसायचं ह्याच्यात.
चलो पीछे चलो, चलो आगे चलो, आगे करो.
ये निकली बुगाटी, बूम. ये तो क्रैश हो गई.
मम्मी, दे देंगे ना.
लेके आओ, वो ज़ॉम्बी के पास गई है, जाओ लेके आओ.
मम्मी, बाबा आगे.
दमवलंय पोराने मला.
आ गया मैं.
बाबाला का नाही घेतला? गेम खेळायला कळत नाही.
मम्मी, ये देखो, मैंने आ गए.
त्याच्या वाटेवर चालताना एकटं पडलो तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणाऱ्यांमध्ये मिसळणार नाही.
अरे मला तर दिसू
जय महाराष्ट्र.
मला तर दिसू दे मला.
काय म्हणता?
सत्याच्या वाटेवर चालताना एकटा पडलो तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणाऱ्यांच्या गर्दीमध्ये मी कधीच मिसळणार नाही. जय महाराष्ट्र. नक्कीच नक्कीच सत्याच्या वाटेवरच चाला.
जय महाराष्ट्र. तू पण बोल.
आम्ही पण त्याच हेतूचे आणि त्याच ध्येयाचे आहोत.
जय शिवाजी संभाजी महाराज की
जय. छत्रपती.
बाकी काय बोलता विशेष? जेवण झालं का?
नुसतं नाही बोलायचं छत्रपती.
ते संभाजी महाराज की
जय.
मम्मी, आ गए ज़ॉम्बी, चलो.
पकडा.
चल चल, तो अपनी गाड़ी, चलो हम लोग अपनी गाड़ी.
आवडलं तुमची कमेंट्स वाचून मला.
मला कंटाळा आलाय.
अपनी गाड़ी को छुपा, अपनी गाड़ी को छुपा.
सत्याच्या वाटेवर चालताना एकटा पडलो तरी चालेल.
हम लोग तीन लोग बैठे हैं गाड़ी में.
वाह, गुड जॉब.
चलो हम लोग गाड़ी में.
थोडं कामात आहे आज, तरी पण वेळ काढतोय.
मम्मी, मम्मी, हम लोग अपनी गाड़ी में लोग छुप गए.
धन्यवाद धन्यवाद बंधू. कामातून वेळ काढता बरं वाटलं.
तेरी गाड़ी भी देखो.
तुम्ही पण या आमच्यासोबत गेम खेळायला. आमच्या घरी झोंबी आले, चिकूने आणले, काय माहिती कुठून आणले उचलून.
मैं मी आणल्या,
<laughs>
नाही,
ते स्वतःच आले
ते स्वतः झाले.
ते स्वतःच आले
पोर्टल मधून त्यांच्या पोर्टल.
त्यांच्या बॉटल मधून. पोटल.
ओके ओके, काम करा पहिलं.
त्यांच्या पुअर वर्ल्ड आहे ना, तिकडे पोर्टल आहे ना, एक मोठा वर्ल्ड, त्याच्यामधून आपल्या घरात आले.
काम करून झाल्यानंतर बोलूया वाटल्यास.
ओके.
चल आपण त्याला मारूया.
चिकू, उद्या मारूया.
बाकी काय बोलता? नमस्कार.
नाही, ते आपल्याला त्यांचा सपना पडेल.
जेवण झालं का?
हा?
सपना.
नाही बेटा, ते फेक असतं.
चल चल, मारूया त्यांना. चल मारूया.
आपल्या यूट्यूब चॅनलची ॲड केलात का आपण?
चल चल मारूया.
जितेंद्र भैया, राष्ट्रवादी प्रेमी सांगली.
चल, चलो मारते हैं. चलो. अरे
तू कॅरी ऑन, मी जराशी दमली आहे.
नाही.
तू कर ना, मार ना. मी थोडीशी रेस्ट घेते.
नाही. नाही, तू मारणार.
आज बहुतेक मला दोन चार झोंबी मारायलाच लावणार आहे.
मम्मी, मारणार झोंबी.
बहुतेक हा क्राईम ब्रांच मध्ये जाणार आहे शक्यतो मला वाटते ना चिकू?
हा.
पोलीस व्हायचं की क्राईम ब्रांच मध्ये?
प्लीज.
CID? कुछ तो गडबड है दया.
माझ्याकडे प्लीज प्लीज करा प्लीज.
दया, तोड दो दरवाजा. क्याव.
चलो झोंबी को मारो.
आज पुरणपोळी बनवली होती. आता पुरणपोळी खाऊन सगळी मस्ती करत आहोत.
<laughs>
मस्ती मजा बाला टपाई. आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पण टाकलेला आहे पुरणपोळी स्पेशल.
पुरणपोळी स्पेशल.
आमच्या छोटे चिरंजीव स्मरण यांना पुरणपोळी खूप आवडते.
खूप आवडते हो पुरणपोळी.
त्याच्या हट्टापायी आज त्याच्या मम्मीने मोदक न आवडता दिवशी आणि त्याच्या हट्टापायी आज मोदक न बनवता पुरणपोळी बनवलेली आहे.
आणि मोदक नाही आवडतं दिवसे. दिवसे पुरणपोळी बनवले.
आणि मस्तपैकी आस्वाद घेतलेला आहे आम्ही.
त्याच्याकडे दाखव. किती आवडते चिकू तुला पुरणपोळी? एवढी?
भरपूर.
आणि कशी बनवलेली मम्माने?
छान.
एवढी आवड, एवढी आवड,
ओके. आणि कशी बनवलेली? टेस्ट होती?
एवढी टेस्ट होती.
<laughs> जिम टबाक डुमडुम.
और लाईक करो दी.
<laughs> तू खाणार आणि त्यांना लाईक करायला सांगणार.
बरं का, तुम्ही बिझी असाल, कामात असाल तर काम करा. आपण नंतर बोलूया वाटल्यास.
नंतर बोलूया.
तुम्हाला झोंबी मारायचा असेल तर झोंबी मारा गंडी.
कमेंट करून सांगा की आम्ही लाईव्ह आता बंद करतो.
हे बघ आता माझी मला.
त्याच्याशी
तुम्हाला झोंबी मारायचा, झोंबी मारा गंडी.
तू पिलोवर बस.
अजून कोण आहे? Two person connect.
Arnav, Arnav झोपायला गेला.
अर्णवने ओके बाय गुड नाईट केलेलं आहे.
प्रथमेश दादा जागा आहे.
प्रथमेश दादा नाही, तो पण गेला, त्याच्या मम्माने बोलवलं.
जेवतोय तो. चला आता खूप जेवण वाढा इकडे.
नाही, आता मी नाही करायची.
खूप जेवण वाढा.
ठीक आहे, चला तर बरं, आम्ही आता छोटेसे शॉर्ट्स बनवतो, रील्स.
चला.
आपण आवर्जून बघा थोड्या वेळाने आणि वेळात वेळ काढून आमच्यासाठी ऑनलाईन आलात त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद. यापुढे अशीच साथ द्या आणि तुमच्या साथीने आम्हालाही पुढे न्या.
चिकू.
मीडिया, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर #SutarNilesh921. धन्यवाद. Thank you, bye, see you.
Good night.
Okay.